निवडणुकीच्या वेळेस मतदानामध्ये जो घोळ झाला होता त्या संदर्भात एक विरोधी पक्षाने आवाज उठवला, मात्र आता पुन्हा एकदा काँग्रेसच्या वतीने ठाणे स्थानकच्या बाहेर सह्यांची मोहीम सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत सरकारच्या विरोधात, निवडणूक आयोगाच्या विरोधात सर्वच जण एकत्र येत या ठिकाणी ठाणे स्थानकाच्या बाहेर या ठिकाणी हस्ताक्षर अभियान सुरू केलेलं आहे आणि या संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहेत. या संदर्भातल्या ज्या सह्यांची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे त्यानुसार पाहायला गेलं तर अनेक लोक या ठिकाणी सही करण्यासाठी येत आहेत. निवडणुकाच्या वेळेस लोकसभा असेल, विधानसभा असेल, आता स्थानिक स्वराज्य पातळीवरती महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायत निवडणुका आहेत, त्या संदर्भात देखील कुठल्या प्रमाणात घोळ होऊ नये या संदर्भातलं उचललेलं पाऊल काँग्रेसचं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. का वाटतं येणाऱ्या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आयोग यंदा तरी निवडणुकीच्या वेळेस योग्य ती यादी तरी सादर करणार का?
योग्य यादी सादर केली नाही तर निवडणूक होऊ देणार नाही, लक्षात घ्या. लोकशाही आहे ही, निवडणूक आयोगाची हुकुमशाही चालणार नाही. योग्य यादी सादर करावी लागेल. बोगस वोटरची नावं रद्द करावी लागतील. जे आता जिथे कोण राहतच नाही तिथे 80-80 नावं यांनी बोगस नोंद केली आहेत. यादी रद्द करा, नाहीतर निवडणुका होऊ देणार नाही, हीच आमची मागणी आहे.
वारंवार दुबार नावं देखील अनेक वेळा सांगण्यात आली. आता पाहिले तर ठाकरे गटाच्या वतीने, राहुल गांधीच्या वतीने, आज देखील मनसेच्या वतीने या संदर्भातली माहिती समोर आणणार आहे. का वाटतं येणाऱ्या काळात अशा प्रकारचे दुबार नावं वारंवार घुसवल्यामुळे, कुठे टाकल्यामुळे या ठिकाणी वोट चोरचा तुम्ही आरोप करतायत, नक्की नेमकं तुमच्याकडे काय देखील काय पुरावे असेल त्या संदर्भात यादी सादर करणार?
आमच्याकडे नक्कीच पुरावे आहेत आणि आम्ही तर जाऊ द्या, इवन शिवसेनेचे जे काय एकनाथ शिंदे गटाचे जे काय विधानसभा आमदार निवडून आले त्यांनी देखील स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही 25,000 वोटर्स मी बाहेरून आणले तेव्हा मी निवडून आलो. आज किरीट सोमय्या त्यांनी देखील सांगितलं की एका बंद घरामध्ये 400 वोटर्स आहेत. आणि हे देवाभाऊ देवेंद्र फडणवीस सांगतायत की राहुल गांधींचे डोक्यातली चिप म्हणाले डिलीट झाली म्हणून. आता निश्चित सांगा की घरचा आहेर मिळाल्यानंतर नक्की देवेंद्र फडणवीसची स्वतःची चिप आहे ना ही डिलीट झालेली आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. त्याच्यामुळे ही जी दुबार नावं झालेली आहेत, अहो एक लक्षात घ्या, ज्यांचा एक खासदार होता त्यांचे 41 आमदार आहेत, ज्यांचे 9 खासदार होते त्यांचे तुम्हाला सांगतो किती 54 आमदार आहेत आणि BJPचे 9 खासदार होते त्यांचे 132 आमदार आहेत. हे एवढे सगळे वाढले कसे? अहो ह्या ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये 91,000 वोटर्स 3 महिन्यात वाढले. तुम्ही सांगा 5 वर्षामध्ये फक्त 3,000 वोटर्स वाढतात आणि 3 महिन्यामध्ये 91,000 वोटर्स वाढतात. 91 बूथची संख्या वाढलेली आहे. हे कशाचं द्योतक आहे? यांनी खोट्या नेटे करून तुम्हाला सांगितलंय, म्हणून मोदी याविषयी एकही शब्द चकार शब्द बोलत नाही आहेत. काय बोलतात का? आणि तुम्हाला सांगतो की CC footage coverage आम्ही मागितलं होतं, का देत नाही आहेत?
का देत नाहीत ते? ते म्हणाले आयाबाईंचे फोटो येतील. अहो, असे आयाबाया दिसतातच ना, फोटो आले तर काय बिघडलं? ते फोटो कुठल्या अवस्थेमध्ये आहेत हे लक्षात.
नक्कीच या ठिकाणी महिला देखील आहे. तुम्ही आंदोलनामध्ये पवित्रा घेतलाय, सह्यांची मोहीम उघडण्यात आलेली आहे. का वाटतं येणाऱ्या काळात निवडणूक आयोग पाहिजे तशा प्रकारची नावं ही त्या निवडणूक आयोगांमध्ये या यादीमध्ये समाविष्ट करतील का?
करायलाच हवेत समावेश कर. हे जे काही त्यांचं भ्रष्टाचार चालू आहे हा बंद झालाच पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सह्याची मोहीम घेतलेली आहे. आज राहुल गांधी आमचे, त्यांनी त्यांचा पर्दाफाश केलेला आहे त्यांनी, की ते प्रत्येक वेळेस इलेक्शनमध्ये काय करतायत, प्रत्येक वेळेस ते काही ना काही त्यांचा घोटाळा असतोच मशीनमध्ये.
नक्कीच कशा प्रकारचा प्रतिसाद आहेत लोकांना?
लोकांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. आम्ही ह्याच्या अगोदरसुद्धा आम्ही सह्यांची मोहीम घेतली होती आणि खूप चांगल्या प्रकारे, कारण लोक आता ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळलेली आहेत.
नक्कीच या ठिकाणी सही करतायत आपले काही लोक, त्यांना विचारणार तुम्ही सही केलेली आहे का या ठिकाणी कशा प्रकारची तुम्ही आता सही करून तुमचा निषेध नोंदवत आहे?
नहीं, सही कह रहे हैं, हमको इधर से चाहिए था हमको। फिल्म में टाइम आ रहा है।
नक्की काही जण आहेत त्यांना विचारून घेऊया. काही लोक या ठिकाणी आहेत, कॅमेरामॅनला दाखवू शकतो, सुशिक्षित लोक आहेत, तुम्ही सही करतायत, त्यांची मोहीम उघडली सह्यांच्या विरोधात, ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने दुबार नावं आणलेली आहे त्या संदर्भात तुम्ही सही केली आहे, तुमचा कशा प्रकारे या ठिकाणी निवडणूक आयोगाला काय म्हणणं असणार आहे? क्या कहना रहेगा आपका?
क्या बारे में?
हाँ, ये जो बोगस वोटिंग होती है, डबल डबल नाम एक के आते हैं, उसके बारे में क्या आपका बोलना है?
वो तो गलत ही है, पूरा पूरा गलत है, पूरा गलत है, पूरा गलत ही है ना।
आपकी राय क्या है?
अगर वोटिंग हो रहा है डबल डबल हो तो अपना जो देश का संविधान है वो कहाँ पे जा रहा है रास्ते पे?
अच्छा, आपको इस बारे में कुछ जानकारी यहाँ पे आपकी राय क्या रहेगी?
हा, मैंने अभी मी आत्ताच माझं नाव नोंद केलं आहे. मी काँग्रेसच्या बाजूने बोलतो, कारण भारताच्या याच्यामध्ये स्वातंत्र्य चळवळीमध्ये काँग्रेसचा पहिला वाटा होता. आपला नेहरू असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, गांधी असतील, यांनी सुरुवात केली काँग्रेसमध्ये. आणि भाजपने आता फक्त ह्याच्या जीवावरती, मतांच्या जीवावरती आणि आपल्या भारतामध्ये हिंदू मुस्लिमचा याच्यामध्ये भरपूर वाद लावलेले आहेत आणि त्यांच्या जीवावरती त्यांनी निवडून आलेले आहेत आणि चुकीच्या पद्धतीनं भाजप चालू आहे. तर आम्ही
आता सही करण्यात आलेली आहे, हे निवडणूक आयोग संदर्भातले सर्व सिग्नेचर मोहीम चालू आहे सरकारच्या विरोधात, त्या संदर्भात काय झालं?
सर्वांनी नोंदणी केली पाहिजे, कारण काँग्रेस हा आपल्या भारतातला सर्वात मोठा पक्ष आहे आणि आजपर्यंत त्यांनी चांगल्या पद्धतीनं कामगिरी करून दाखवलेली आहे, शेतकऱ्यांच्यासाठी लढलेलं आहे. पण भाजपने आता इतकं महामारी चालू आहे, बेरोजगार चालू आहे, त्याच्यावरती आजपर्यंत ठोस उत्तर दिलेलं नाही. तर सर्वांनी याच्यामध्ये नोंदणी करून सहकार्य केलं पाहिजे.
नक्कीच आता या ठिकाणी पाहायला गेलं तर अनेक लोक जे आहेत ते सिग्नेचर मोहीममध्ये या ठिकाणी सहभाग घेत आहेत, अनेकांनी आक्षेप घेण्यात आलेला आहे. मात्र या संदर्भातली आता जी सिग्नेचर मोहीम आहे, सह्यांची मोहीम आहे, या ठिकाणी राबवण्याचं काम आता काँग्रेसच्या वतीने ठाणे स्थानक परिसरात सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता या दुबार नावं आहेत, निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने दुबार नावं जी कधी कमी करणार हे देखील आता पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अथर्वसह गणेश सुरा, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.